तर मित्रांनो, आज आपल्याला या सेशनमध्ये बघायचं आहे की चला, आवाज येतोय, काही अडचण नाही, आता आवाज येतोय व्यवस्थित. तर बघा मित्रांनो, आज आपल्याला या सेशनमध्ये बघायचं आहे की तलाठी भरती दोन हजार सव्वीस साठी आपल्याला कशी तयारी करायची, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये काय आहे की आपल्याला यश मिळणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. मागचे सुद्धा आपण एक दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. लॅपटॉपवर आपण हे जे सेशन घेतोय, तर ऑलरेडी यूट्यूबवर आपण हे सेशन घेत नाही, कारण यूट्यूबवर एवढं व्यवस्थित आपली क्लिअरिटी वगैरे येत नाहीये. तर मित्रांनो, आपण एक कोर्स लॉन्च केलेला आहे एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तर एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय मिळणार आहे, तर त्या सर्व गोष्टीचा इथं चर्चा करण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर त्या कोर्समध्ये मित्रांनो तुम्हाला जे येतं त्या म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त गोष्टी तिथं मिळणार आहेत. तर कोर्समध्ये पहिली गोष्ट म्हणजे काय आहे की तुम्हाला तलाठी भरती याच्यामध्ये तुम्हाला दोन हजार अकरा ते तेवीस च्या एकशे साठ पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका तुम्हाला काय मिळणार आहेत. म्हणजे ऑलरेडी ते अपलोड केलेले आहेत, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकमध्ये गेले की तुम्हाला ऑटोमॅटिकली तुम्ही जर कोर्स परचेस केला तर ते तुम्हाला ऑलरेडी तुम्हाला एकशे साठ पेक्षा तुम्हाला जास्त क्वेश्चन पेपर तिथं अवेलेबल आहेत, ते तुम्ही सोडवू शकता विथ आन्सर की. आणि दुसरी गोष्ट अशी की ते क्वेश्चन पेपर सोडवणं तुम्हाला अतिशय महत्त्वाचं आहे, कारण शंभर क्वेश्चन पेपर जर सोडवले तर तुम्हाला तलाठी होण्यापासून कोणीही रोखणार नाही. तर त्यानंतर आपल्याला काय करायचंय मित्रांनो, याच्यामध्ये आज झाला पहिला मुद्दा. त्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे मित्रांनो की आपण जे तर ह्या ज्या क्वेश्चन पेपर आहेत याच्यामधल्या काही प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण सुद्धा करणार आहे. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये काय करायचंय, प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण सुद्धा याच्यामध्ये करायचंय. तर प्रश्नपत्रिका विश्लेषण.
दुसरी तिसरी गोष्ट जी आहे ती मित्रांनो, आपल्याला दहा पेपर्स जे आहेत तर ते कसे घ्यायचे, आपल्याला पेपर्स ऑनलाईन घ्यायचे. ऑनलाईन म्हणजे याच्यासाठी घ्यायचे मित्रांनो की जेणेकरून आपली ही एक्झाम जी होती तर ती ऑनलाईन होती आणि आपला काय असतो की लॅपटॉप कम्प्युटर सोबत आपला काहीही संबंध नसतो. त्यामुळं काय असतं की ज्यावेळेस आपण डायरेक्टली तिथं पेपर हॉलमध्ये जातो, पेपर द्यायला जातो, तर बऱ्याचशा गोष्टी काय होतं की त्याच्यामध्ये गडबड होते. म्हणजे काय होतं की आपल्याला ते सवय नसते, एखाद्याला त्या स्क्रीनच्या ब्राईटनेसमुळं थोडंसं हे होतं, कन्फ्युजन होतं, किंवा काय होतं की कधी कधी रिव्ह्यूमध्ये जे काही क्वेश्चन टाकलेले असतात तर ते तसेच राहून जातात आणि डेमो आपण समाप्त करून देतो, किंवा गलतीने एखादा क्वेश्चन आपल्याला काय होतो की तो म्हणजे बरेचसे क्वेश्चन आपल्याला दोन चार क्वेश्चन त्याच्यामध्ये सुटून जातात, तर ते व्हायला पाहिजेत नाही. आणि तुम्हाला ते तशा पद्धतीनं तुम्हाला काय होईल की जेणेकरून त्याच्यासाठी तुम्हाला आपण हे दहा ऑनलाईन पेपर घेणार आहेत. आता चौथी गोष्ट जे मित्रांनो, तर आता हे जे क्वेश्चन पेपर आहे तर हे ऑलरेडी शंभर क्वेश्चन शंभर मार्क्स, बरोबर. आता आपल्याला दोन घंट्यामध्ये दोनशे क्वेश्चन दोनशे मार्क्स, म्हणजे आपल्याला दो याच्यामध्ये दोन घंट्यामध्ये आपल्याला एवढी प्रॅक्टिस करून घ्यायची याच्यामध्ये की दोन घंट्यामध्ये तुम्ही दोनशे क्वेश्चन तुमचे सोडवणं होऊन तुमचा किमान तीन चार पाच मिनिटं तरी वेळ शिल्लक राहायला पाहिजे. अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये तयारी करून घेणार आहे. आता हे काय की हे लाईव्ह सेशन याच्यावर युट्यूबला असल्या कारणाने युट्यूबमध्ये आपल्याला एवढं व्यवस्थित इथं क्लिअरिटी वगैरे हे सेशन कंडक्ट करता येत नाही, परंतु तुम्ही ॲप डाउनलोड करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कोर्स परचेस केला की तुम्हाला ऑलरेडी एकशे अडुसष्ट क्वेश्चन पेपर तिथं टाकलेले आहेत. अतिशय मेहनतीनं हे तुमच्या हितासाठी मी केलेलं आहे सर्व, माझ्यासाठी काहीच केलेलं नाही. आज रोजी तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला एक बुक सुद्धा मिळू शकत नाही, एक पुस्तक सुद्धा मिळत नाही, तरी सुद्धा मी बुक्स तर ते म्हणजे क्वेश्चन पेपर तर त्याच्यामध्ये आहेत. आणि ऑलरेडी याच्यामध्ये अजून काय तर याच्यामध्ये अजून तर म्हणजे दररोज दर म्हणजे याच्यात लाईव्ह क्लासेस सुद्धा आहेत. लाईव्ह क्लास याच्यामध्ये आपण जे तर ते मॅथ रिझनिंग, पहिली गोष्ट म्हणजे काय, मॅथ रिझनिंगचा ऑलरेडी आपला आवडतं मॅथ रिझनिंग आणि इंग्लिश म्हणजे हा आपलं आवडतं क्षेत्र आहे, तर ते आपल्याला कम्प्लीटच करायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये मॅथ आणि रिझनिंग. आता बघा, डेमो लेक्चर मी दिलेलं नाही, काही लोकांनी तुम्हाला असं सुद्धा मागितलं की डेमो लेक्चर वगैरे मागितलंय, तर डेमो लेक्चरचं असं आहे मित्रांनो, तुम्ही मला टॉपिक सांगा, मी त्याच्यावर डेमो लेक्चर देतो आणि नंतर त्याची तुलना करा. काय आहे की मी माझ्या पद्धतीने मला जे येतं त्याचं लेक्चर तर बनवू शकतो. तुम्ही मी म्हणजे ऑलरेडी काय की बारावीचं मॅथमॅटिक्स पण चांगल्या पद्धतीने शिकवलेलं आहे आणि जसं की म्हणजे थोड्याफार फरकानं आता की बराचसा संबंध तुटलाय म्हणून सांगता येत नाही, पण I I T, J double engineering याचे मॅथमॅटिक्स पण म्हणजे आपण प्रयत्न केला तर चांगल्या पद्धतीनं शिकू शकतो. पण मला माझं काही सांगायचं नाही इथं. त्यानंतर याच्यामध्ये मॅथ रिजनिंगमध्ये आपण ऑलरेडी काय करणार आहे, तर जसं की आता याच्यामध्ये बुक म्हणजे जे मदर बुक आहे, की जे म्हणजे जे पुस्तकांची गीता आहे असं आर एस अग्रवाल असेल, त्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटचे जेवढे बुक असेल समजा तर त्यातलं चांगले चांगले, आणि त्यानंतर आपलं महाराष्ट्रामधलं जर मराठीतलं म्हणलं तर पंढरीनाथ राणे सरांचं बुक आहे. बाकी पुस्तकं फक्त पुस्तक आहे मित्रांनो, परंतु हे पुस्तकं जे आहे तर हे असे आहेत की त्या लोकांनी आयुष्यभर त्याच्यामध्ये विकून लावलेले आहेत. बाकी सर्व कॉपी पेस्ट मटेरियल असतं. त्याच्यामुळे काय होतं की आपले कन्सेप्ट समजले नसल्या कारणानं आपल्याला वारंवार त्याचं रिव्हिजन करावं लागतं. आणि जर कन्सेप्ट समजला तर याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चनमध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क देणं काहीच कठीण नाही. जसं की आता हे आर एस अग्रवालचं बुद्धिमत्ताचं असेल किंवा गणिताचं असेल, एवढं मी माझ्या पद म्हणजे माझ्या पद्धतीने मानल्यापेक्षा तुम्हाला चांगल्या भरपूर पद्धतीनं तुम्हाला चांगलं देणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला मिनिमम बावीस ते पंचवीस मार्काची आपल्याला स्ट्रॅटेजी असेल. त्यानंतर दुसरी गोष्ट असते की इंग्रजी. आता इंग्लिशसाठी तुम्ही ऑलरेडी फक्त पाल्यांसुरीच्या बुक्सच्या पर्यंत मर्यादित असेल, पण त्याच्याही पुढे आपली पोहोच गेलेली आहे, म्हणजे आपण ते तर ऑलरेडी मी तर म्हणजे ते तर आहेच, परंतु म्हणजे त्याच्याही पेक्षा जास्त आपण याच्यामध्ये घेणार आहोत. प्रत्येक टॉपिक प्रत्येक याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला हे जे तुम्ही काही जे बुक्स वापरतात, हे जे काही शिकतात त्याच्यापेक्षा तुम्हाला खूप काही वेगळं मिळेल. म्हणजे याच्यामध्ये या बॅचमध्ये ऑलरेडी तुम्हाला अशा गोष्टी मिळतील की तुम्हाला एक अशी एक लाईफ बॅच बनवून की तुम्ही इतरांना शिकू शकले पाहिजे. आता इंग्लिशमध्ये याच्यामध्ये तुम्हाला आता बघा याच्यामध्ये जेवढे समजा वर्ब असतात, आता चार हजार वर्ब सॉरी पाच हजार वर्ब जे आहेत ते मराठीमध्ये, बरोबर, पाच हजार वर्ब याच्यामध्ये तुम्हाला मराठीत असणार आहे ते. म्हणजे याच्यामुळे काय होईल की तुमचा पॅसेजचे जे मार्क आहेत म्हणजे जर कॉम्प्रिहेन्शन असतं, त्यानंतर प्लस याच्यामध्ये काय असतं की क्लूज टेस्ट असतं, म्हणजे एखादा पॅसेज दिलेला असतो ना, रिकाम्या जागा भरायच्या असतात, त्यानंतर त्याला म्हणजे सेंटेन्स कम्प्लिशन म्हणा वगैरे वगैरे याच्यामध्येच आपले मार्क काढतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सायनोनिम्स आणि अँटोनिम्स याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये अजून याच्यामध्ये काय काय मेनली टॉपिक काय आहे की याच्यामध्ये मार्क कटणारे तर ते म्हणजे एरर असतं. एरर हा टॉपिक तर अतिशय म्हणजे काय आहे की विद्यार्थ्यांना नवीन लोकांना तर तो जमतच नाहीये. तर म्हणजे या असे कॉम्प्लिकेटेड टॉपिक सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये घेणार आहे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला म्हणजे खात्री देतो की याच्या म्हणजे तुम्हाला बरंचसं काही याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने आणि नवीन मिळेल. आणि तिसरी गोष्ट जी आहे तर मित्रांनो मराठी. आता बघा मराठी याची काही जास्त तयारी करण्याची आवश्यकता नाहीये, तरी पण तुम्हाला बाळासाहेब शिंदे सरांचं जर पुस्तक वाचलंय समजा, त्याच्याही पलीकडे आपण बाळासाहेब शिंदे असन, मोरा वाळंबे असन, इतरही काही बुक असन, बुक आहेत, तर त्यामधून ते तुम्हाला सर्व गोष्टी तिथं क्लिअर करून घेतल्या जाणार आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो, त्यानंतरची गोष्ट म्हणजे जी एस.
जी के. जी केचं सुद्धा तुम्हाला असे काही गोष्टी मिळतील, असं काही मटेरियल मिळेल की ते तुम्हाला ऑलरेडी सर्व विषयांमध्ये तुम्हाला मिनिमम एकवीस बावीस ते पंचवीस पर्यंत मार्क कसे मिळतील याच्यावर हा मेनली फोकस केला जातो. याच्यामध्ये मेन जे घटक आहे मित्रांनो, तर हे तीन जे आहेत, गणित, इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्ता, इंग्रजी आणि मराठी, याच्यामध्ये आपला मेनली फोकस याच्यामध्ये असणार आहे की जेणेकरून आपल्याला कोणताही प्रश्न आला तर त्याच्यामध्ये काय असलं पाहिजे की आपल्याला तो सोडवता आला पाहिजे. काय असतं की बेसिक कन्सेप्ट जर समजले तर ते आपल्याला समजायला उपयोगी पडतं. आता बघा, जर समजा बरेचसे असे क्वेश्चन आहेत की म्हणजे पुस्तकांमध्ये सुद्धा नवीन, आता बऱ्याचशा पुस्तकांमध्ये सुद्धा काही काही क्वेश्चन चुकीच्या पद्धतीनं, मी नाव सांगणार नाहीये, तर त्याच्यामध्ये सुद्धा ते म्हणजे चुकीचे आन्सर काढून दिलेले. चुका ऑलरेडी काय आहे की सहसा लवकर लक्षात येत नाही, त्याच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचा अभ्यास लागतो. आणि आता जसं की मी ऑथेंटिक बुक का सांगतोय तुम्हाला की जसं की पंढरीनाथ राणे सरांचा असा, कारण काय की त्या लोकांनी ते बरोबर व्यवस्थितरित्या बनवलेले, असं असं काही नसतं कॉपी पेस्ट वगैरे. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयांमध्ये मिळणार आहेत. आणि एवढं जर तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळत असेल मित्रांनो, तर या संधीचा तुम्ही अतिशय लाभ घेतला पाहिजे, कारण तेवढ्या कमी किमतीत तुम्हाला कोणी काही देणार नाही. पण आपला व्यावसायिक दृष्टिकोन नाही, आपला हे प्रामाणिक दृष्टिकोन आहे की आपल्याला त्याची आवड आहे, आपण ते करत आलेलो आहे. कारण नोकरी लागण्याच्या आधी सुद्धा आपण ते करत होतो, त्यामुळं बरेचसे लोक सुद्धा दोन हजार म्हणजे बावीसच्या भरतीमध्ये, शिक्षक भरतीमध्ये असतात बरेचसे लोक लागले. त्याच्या आधी सुद्धा गावाकडे बरेचसे लोकांना मार्गदर्शन वगैरे. तर त्यामुळे काय की हे एक आपला छंद आहे, आवड आहे, त्याच्यामुळे आपण करतोय. याच्यामध्ये ऑलरेडी एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये ऑलरेडी म्हणजे पन्नास रुपये तर ते वरचे याच्यामध्ये जातात इंटरनेटच्या हँडलिंग वगैरे. त्यामुळं याचा काही म्हणजे जास्त त्या गोष्टीकडं बघून काही आपण याच्यामध्ये उतरलेलो नाहीये. तर तुम्हाला जर काही शंका असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. आणि दुसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो की लिंक लिंक दिलेली आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये, तुम्हाला तिथून तो कोर्स परचेस करता येईल. तुम्ही लगेच त्या क्वेश्चन सेट तुम्ही डाउनलोड करू शकता. आता क्वेश्चन सेट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर तुम्हाला मी थोडंसं याच्यामध्ये हे बॅक जातो, म्हणजे तुम्हाला त्या क्वेश्चन सेट तुम्हाला दिसून येतील. तर बघा, ऑलरेडी त्या क्वेश्चन सेट तुम्हाला तिथं टाकलेले आहेत, त्यामुळे काय की तुम्हाला काही अडचण नाहीये. आता तुम्ही जर ऍपमध्ये गेले तर ऍपमध्ये तुम्हाला ऑलरेडी त्या सर्व क्वेश्चन तिथं बघायला मिळणार आहेत. आता मी थोडंसं ऍपमध्ये जातोय माझ्या, हे विंडोज मध्ये ओपन असल्या कारणाने तुम्हाला थोडंसं ओपन करण्यासाठी थोडंसं वेगळ्या पद्धतीने ओपन होतं हे.
तर बघा, हा कोर्स आहे. कोर्स सिलेक्ट केल्यानंतर त्यानंतर तलाठी भरतीवर गेलोय मी आणि तलाठी भरतीमध्ये इथं कंटेंटमध्ये गेलो की आपल्याला ऑलरेडी इथं तुम्हाला या सर्व क्वेश्चन सेट तुम्हाला इथं दिसून येतात. आता बघा, हे फोल्डर बनवलेलं आहे, याच्यामध्ये तुम्हाला या सर्व क्वेश्चन सेट तुम्हाला इथं दिसून येतात. याच्यामध्ये ऑलरेडी या सर्व क्वेश्चन सेट तुम्हाला इथं टाकलेले आहेत. या क्वेश्चन सेट तुम्ही बघू शकता की जसं आता थोडंसं पीडीएफ ओपन करतोय मित्रांनो, कारण दोन तीन फंक्शन चालू असल्या कारणाने हे थोडंसं ओपन व्हायला हे जातंय. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये सर्व गोष्टी तुम्हाला इथं मिळणार आहे मित्रांनो. थोडंसं लॅपटॉपवर हे ओपन होत नाही तरी सुद्धा आपण तरी सुद्धा याला काय आहे की डाउनलोड केलेला असल्या कारणानं हे कसं आहे की थोडंसं हे ओपन होत नाही इथं क्वेश्चन सेट, परंतु या सर्व क्वेश्चन सेट तुम्हाला इथं मिळणार आहेत. या तुम्हाला सरता सरणार नाही. एवढे जर तुम्ही एकशे साठ क्वेश्चन पेपर जर सोडवले तर मला विचारा, तुम्ही तलाठी झाल्याशिवाय राहणार नाही. तर याच्यामध्ये अशा पद्धतीने तुम्हाला सर्व सर्व पेपर तुम्हाला इथं दिलेले आहेत. या पेपरमध्ये तुम्हाला फक्त पीडीएफ पण दिलेले आहेत आणि पीडीएफ मध्ये त्याच्या आन्सर शीट पण दिलेले आहेत. म्हणजे तुम्हाला इकडं तिकडं बघायचं काम नाही. तर या सर्व गोष्टी काय तुम्हाला त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही ते काय की या पीडीएफ चे तर त्या डाउनलोड करता येतात, पण त्या ऍपमध्ये करता येतात. आता हे जे तर हे तुम्ही इतर लोकांना शेअर वगैरे करू शकत नाही, त्याच्यामुळे हे थोडंसं ओपन व्हायला अवघड जात आहे मित्रांनो. सर्व अनलॉक केलेले आहेत, तुम्ही याचा अवश्य लाभ घ्या मित्रांनो. आता इथं आपण थांबू, कारण इथं हे बघा तुम्हाला या सर्व क्वेश्चन सेट आहेत. अजून पण याच्यात क्वेश्चन सेट घेणं चालूच असणार आहे. बघा, म्हणजे दोन हजार अकरा ते तेवीस पर्यंतच्या सर्व क्वेश्चन सेट तुम्हाला इथं दिसत आहेत. एकही क्वेश्चन सेट आपण अशी सोडलेली नाही की कदाचित राहिलेली आहे म्हणून. तर या सर्व क्वेश्चन सेट तुम्हाला कुठं मिळणार आहे, तुम्हाला लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन मध्ये, तिथं जा, कोर्स परचेस करा. कोर्समध्ये तुम्हाला टीचिंग पण मिळणार आहे. टीचिंग म्हणजे काय, कॉपी पेस्ट वगैरे जे तेच तेच नाही मिळणार, त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी चांगल्या म्हणजे खूप काही गोष्टी वेगळ्या शिकायला मिळतील आणि त्या हेतूनच आपण याच्यामध्ये आलेलो आहे. तर हे सर्व क्वेश्चन सेट पण तुम्हाला मिळतील आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला दर म्हणजे ऑनलाईन लाईव्ह पेपर सुद्धा मिळतील. एवढं एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला मिळ-, मिळणं कठीण आहे मित्रांनो. आणि क्वालिटी जी आहे टीचिंगची, तर ती पण तुम्ही दर्जा त्याच्याशी तर तडजोड नाही आहे, कारण तुम्ही असं बोलण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष आजमावून बघा, नंतर तुम्ही बघू शकता. कारण काय आहे की तेच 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 कुठेही गेलं तर तेच तसं नाही आहे, इथं सर्व काही वेगळं आहे. तर अशा पद्धतीने हे लाईव्ह सेशन होतं मित्रांनो. तर आता इथं थांबू, धन्यवाद.